नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना नुकतीच महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली आहे. तर या योजनेमध्ये 21 ते 60 या वर्ष वयोगटातील महिलांसाठी शासन 1500 रुपये मासिक निधी देणार आहे. अर्ज भरण्याची मुदत ही 1 जुलै 2024पासून सुरू होती आहे आणि 15 जुलै 2024 हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक असेल. पण याच्यामध्ये महिलांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत की कोण अर्ज करू शकेल, याची पात्रता काय आहे, 21 ते 60 वर्ष वयोगटातील सर्व महिला याच्यासाठी अर्ज करू शकतील का, याच्यामध्ये अपात्रता काय आहेत, मग पात्र असेल तर तो अर्ज कोणाकडे करायचा, काय करायचा, कसा करायचा. तर या खूप साऱ्या प्रश्नांपैकी या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत तर याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये जे योजनेचं स्वरूप आहे तर ते त्या पात्र महिलेच्या खात्यामध्ये जे आधार लिंक झालेलं बँकेचं खातं आहे तर त्याच्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण केला जाईल. म्हणजे महिना 1500 रुपये हे त्या सक्षम बँक खात्यामध्ये दर महिन्याला जमा केले जातील. आता याच्यासाठी काय पात्रता आहे, योजनेचे लाभार्थी कोण असतील तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष या वयोगटातील ज्या विवाहित महिला आहेत किंवा ज्या विधवा महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, परित्यक्ता आहेत किंवा निराधार महिला आहेत तर या सर्व महिला या योजनेच्या लाभार्थी असतील. याचा अर्थ असा आहे की 21 वर्ष पूर्ण झालेली जर एखादी मुलगी असेल तर तिला या योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. यासाठी विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार या महिलांनाच या योजनेमध्ये अर्ज करता येईल. याचबरोबर योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे तर ती आता आपण पाहूया. याच्यामध्ये लाभार्थी ही महिला महाराष्ट्र राज्याची रहिवाशी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील कुठल्याही महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील रहिवाशी असणे ही एक महत्त्वाची पात्रता याच्यामध्ये आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांनाच या योजनेमध्ये लाभ मिळू शकतो. मुलींना या योजनेमध्ये लाभ मिळणार नाही जरी त्यांनी वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली असतील तरी देखील. मुलींच्यासाठी राज्य शासनाच्या अजून वेगवेगळ्या योजना आहेत, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भात देखील माहिती घेऊ. तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेमध्ये पात्रता आहे.
त्यानंतर या महिलेने किमान वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. 18, 19, 20 वर्ष असणाऱ्या महिलांना याच्यामध्ये लाभ घेता येणार नाही, जरी ती विवाहित असेल तरी देखील. आणि वयाची कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ तिला मिळू शकतो किंवा 60 वर्ष पूर्ण होण्या अगोदरपर्यंत ती या योजनेमध्ये फॉर्म भरू शकते. जर 60 वर्ष वयाच्या वरील महिला असतील तर त्यांना या योजनेमध्ये अर्ज भरता येणार नाही. याचबरोबर लाभार्थ्याचे जे कुटुंब आहे तर त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असू नये. 2.5 लाख रुपयांपेक्षा आतला उत्पन्नाचा दाखला आपल्याला या योजनेमध्ये अर्ज भरताना आवश्यक आहे. तर आपण आपल्या कुटुंबाचं जे एकत्रित उत्पन्न आहे तर ते किती लाख रुपये आहे तर याच्या संदर्भात थोडी माहिती घेऊन मगच हा अर्ज भरायला सुरू करा. याचबरोबर याच्यामध्ये काही अपात्रता देखील दिलेल्या आहेत, तर या अपात्रतासुद्धा इथं आपण पाहू शकतो. याचबरोबर या योजनेमध्ये जे लाभार्थी असतील तर त्यांचं 60 वर्ष पूर्ण जर झालेले असेल तर त्यांनी अर्ज भरू नये. त्याचबरोबर सदर योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी जे अर्ज करणारे लाभार्थी आहेत तर त्यांचं बँकेचं खातं असणं हे आवश्यक आहे. हे बँकेचं जे खातं आहे तर हे चालू स्वरूपात असावं. बरेचसे लोक ज्या वेळेला आपण अर्ज भरतो तर त्यावेळेला जे खातं बंद आहे किंवा ज्याच्यावरती काही व्यवहार झालेले नाहीत तर असं खातं जोडतात आणि त्याच्यामुळं नंतर पुन्हा त्यांना लाभ मिळवताना अडचणी निर्माण होतात. तर आपण या योजनेमध्ये अर्ज भरण्यापूर्वी आपलं जे काही बँकेचं खातं आपण देत आहोत तर ते बँकेचं खातं चालू स्थितीत आहे की नाही तर हे थोडंसं तपासून बघा आणि त्यानंतरच आपण अर्ज भरताना ते बँकेचं खातं जोडलं तर आपल्याला पुढच्या अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. तर अशा पद्धतीनं या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना याच्यासाठी जर पात्रता पाहिली तर महाराष्ट्र राज्याचा रहिवाशी, राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, वयाची 21 वर्ष पूर्ण असलेली व कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंतची महिला आणि लाभ घेण्यासाठीच्या लाभार्थ्याचं बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आणि महाराष्ट्र राज्यातील जो काही अधिवासाचं प्रमाणपत्र आहे तर ते देखील आपल्याला लागेल आणि आपल्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाख रुपयेपेक्षा जास्त असू नये. योजनेचा अर्ज भरण्यापूर्वी ज्या काही अपात्रता आहे तर त्या देखील एकदा आपण पाहून घेणं आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये जे काही पात्रता आहे, कोण ह्या योजनेमध्ये अर्ज भरू शकते तर या संदर्भात आपण माहिती घेतली. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.